नमस्कार, मी निलेश, लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. खरं तर चित्रपटाच्या प्रमोशनच्या दरम्यान आपण भेटत असतो, पण आज एक वेगळं निमित्त आहे आणि आहे ते निमित्त चित्रपटाच्या पार्टीचं, सक्सेस पार्टीचं निमित्त आहे. आणि या सक्सेस पार्टीत दिसत आहेत हे दोन चेहरे किती आनंदी आहेत, दोघांचा गप्पा चालू आहेत, नाचतायत आणि चित्रपटाने 7 कोटीचा टप्पा पार केलाय. प्रीतम आणि गौरव, तुमचं खूप खूप अभिनंदन.
Thank you, thank you, thank you, thank you.
किती कोटीचा गल्ला पार केला? एक मिनिट, किती? मला तर माहिती, मला वेगळाच आकडा माहिती होता. किती केलं खरं सांगा. ते 7 म्हणले, मग आम्हाला सांगितलं का नाही?
<laughs> 7 कोटीचा. अरे सर सांगितलं
आम्हाला 4च सांगितलं, मी बाहेर सगळीकडे 4 सांगत सुटलोय मी. यार हे चुकीचं आहे यार, मला 4 सांगितलं, मी 4 सांगत सुटलो यार.
बघ आता पेमेंटचा विचार कर, पेमेंटचा.
मी तर त्यांना मागेच बोललोय, अब तो गाडी घर पे आएगी.
क्या बात आहे प्रीतम, काय त्याच्या प्रश्नावर काय उत्तर आहे तुझं?
मला वाटतं का 2 गाडी आली पाहिजे ना, की याच्या घरी आणि एक माझ्या घरी.
तुमच्याकडे गाडी बंगला सगळा.
<laughs> नाही नाही नाही, नक्कीच नक्कीच. मजा येत आहे आणि गाडी तर येईलच, पण त्यासोबत खूप सारी मजा आणि आनंद खूप म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे की एक फिल्म हिट होणं मराठी चित्रपट, तर एन्जॉय करतो, म्हणजे एन्जॉय करतोय.
पण आपण प्रमोशनला भेटलो होतो, आपण बऱ्याचदा या टप्प्यात भेटलो, पण कधी विचार केला होता की या यशाची सक्सेस पार्टीपर्यंत आपण पोहोचू किंवा ती जर्नी?
कुठल्याही कलाकाराला आणि एक याला एक गोष्ट असतं की सक्सेस पार्टी त्याच्या जीवनात व्हावं, तर ही माझ्यासाठी तरी ही माझी पहिली सक्सेस पार्टी आणि मी हे एक्सपेक्ट केलं नव्हतं की अशी सक्सेस पार्टी होईल आणि या सक्सेस पार्टीला दुसऱ्या सक्सेस पार्टीची आम्ही तयार करणार, म्हणजे alyad palyad 2ची आम्ही तयारी करणार. तर खूप मजा येत आहे आणि सध्या 2साठी आमचा चाललं आहे आता.
Gaurav, Alyad Palyad 2 येतोय. आम्हाला कळलं होतं पहिल्याच भागात तू खूप घाबरला होता शूट करताना वेगवेगळ्या टप्प्यांवरती, पण आता दुसऱ्यांदा तुला घाबरायचंय की नाही घाबरायचं, काय ठरवलंय?
नाही, त्यात सिनेमात तसं आता घाबरावं लागेलच, कारण हे आता हे लोकेशन असे निवडतात ना आणि त्याच्या अगोदर वातावरण तयार करतात की जाताना काय झालं, रेकीला काय झालं, इथे काय झालं, तिथे काय झालं, हे ह्या लोकांनी असं डोक्यात आमच्या भरलं होतं. त्यामुळे मला ती भीती बसलेली आहे मनामध्ये. पण सगळ्यात मला आता अभिनंदन करायचं आहे प्रीतम सरांचं, कारण प्रीतम सरांची जर्नी याचा सिनेमा करत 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 एक सक्सेसफुल सिनेमा, कारण ॲक्टरपेक्षा डिरेक्टरला खूप जास्त स्ट्रगल आहे नवीन सिनेमा आणायला, तो प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायला, आणि त्यांना तो मिळाला. त्यासाठी प्रीतम सरांचे मनापासून आभार. त्यांच्या निमित्ताने आम्ही आलो. त्यांनी मला पहिल्याच भेटीमध्ये सांगितलं, दादा आम्हाला तुम्हाला सिनेमात घ्यायचं आहे, लॉक करायचं आहे म्हणून. मग गोष्ट ऐकल्यानंतर मला झालं की अरे आपण फिल्म करायला पाहिजे. आणि आत्ता मी 4 कोटी 4 कोटी करत होतो, 7 झाले मला माहीत नाही, <laughs> मेरा 3 कम हो गया मतलब. पण नाही, आमच्या सगळ्यांचे, सगळ्या टीमचे, सगळ्यांची मेहनत आहे. आणि प्रोड्युसर सरांची मेहनत आहे, कारण त्यांनी पैसे लावले म्हणून चित्रपट बनला. कारण 150-200 लोकांना सांभाळायचं म्हणजे मस्करी नाही आहे. त्यामुळे सगळ्यांचे मनापासून आभार, सगळ्या टीमचे आभार, प्रीतम सरांपासून आमचे रायटर सगळ्यांचे मनापासून आभार आणि खरे आभार प्रेक्षकांचे की तुमच्यामुळे हा सिनेमा इथपर्यंत पोहोचला.
पण प्रीतमने खूप सुंदर चित्रपटाचं दिग्दर्शन केलं होतं. अनेक ठिकाणी घाबरायला होत होतं. तुम्हाला चित्रीकरण करताना घाबरायला झालंच असेल, पण मला आज या निमित्ताने एक असा किस्सा तुझ्याकडनं ऐकायचा, त्यावेळी तू खरोखरच घाबरला होता.
मी जेव्हा आमची ती शेवटचा सीनला रूम दाखवली ना, आणि त्यावेळी शूट करताना म्हणजे दाखवलं नाही पण ॲक्च्युली भीती वाटत होती, कारण ती रूमच तशी आमच्या आर्ट डिरेक्टरने तयार केलेली, योगेश दादांना.
हां, योगेश इंगळे.
मी म्हटलं हां, आणि त्या भावली बिवली आणि लिंबू वगैरे, म्हटलं यार हे बहुत डेंजर आहे. आणि तिथे मी घाबरलो होतो आणि ॲक्च्युली घाबरलो होतो मी, पण मी कोणाला बोललो नाही. मी सक्षमला बोललो रूममध्ये गेल्यावर की यार ते बघून मला भीती वाटली यार भाई, आता कळेल की सिनेमा किती अंगावरती येणार आहे, कारण जेव्हा याला बॅकग्राऊंड स्कोअर येईल, सगळं येईल आणि तेव्हा हा पॅच एकदम वर वर जाईल. आणि त्यांनी सांगितलं की सिनेमामध्ये असा भाग आहे की त्या बाईचं मुंडकं कापून चिन्मय दादा हातात घेऊन येतो आणि तो पायाने वगैरे करतो ना. म्हटलं यार हे फार डेंजर आहे, ऐकताना जेवढं डेंजर आहे. मग त्यांनी मला रफ दाखवला, रफ कट, म्हटलं आता नका दाखवू. आणि तो सिनेमाचा टर्निंग पॉईंट ठरला. आणि म्हणजे आपण काय नसतो तेव्हा प्रेक्षक असतो ना, तर मी प्रेक्षक असेल तर मला alyad palyad मनापासून आवडलेली आहे. म्हणजे मी प्रेक्षक असतो ना, मी सिनेमात काम जरी नसतं केलं पण alyad palyad मला मनापासून आवडली असं मी उत्तर दिलं असतं. म्हणजे सिनेमात आहे म्हणून नाही, नसतो तरी आवडली असते मला.
प्रीतम, खरं तर आज तुझं दोनदा अभिनंदन करायला हवं, एक तर सक्सेस पार्टीसाठी आणि दुसरा पार्ट येतोय त्याच्यासाठी. आता उत्सुकता आहे दुसरा पार्ट काय असणार आहे, काय शिस्त आहे डोक्यात?
आता जसा पहिला होता तसाच काहीतरी दुसरा सस्पेन्सच असणार की अरे आपला alyad palyad तर मोस्टली <laughs>
आणि आम्ही दुसरा याच्यापेक्षा जास्त हॉरर करू.
हॉरर.
म्हणजे आपण नन, it, hereditary आपण असे सिनेमे बघितलेले आहेत ना, तसे तिथपर्यंत नाही पण आम्ही तसा प्रयत्न करणार आहोत, कारण पोस्टरवरून तुम्हाला अंदाज आला असेल असं प्रीतम सरच म्हटले.
नक्कीच. येस येस, कारण पहिल्याच्याला आता प्रेक्षकांना वाटतं की याच्याहूनही चांगला यायला पाहिजे, तर याच्याहून आता आमची काय म्हणते मेहनत वाढणार आणि वाढली आणि अपेक्षा वाढली, तर आता खरंच जास्त जिम्मेदारी आली अंगावर, तर याला कमाल करणार, म्हणजे पहिल्यापेक्षा दुसऱ्याचा दर्जा आणखी वाढवणार.
वाढली वाढली अपेक्षा वाढली म्हणजे
मला आज या सेलिब्रेशनमध्ये सर्व टीमचा मनापासून आभार मानतो की त्यांच्याशिवाय, कारण हा फिल्म एक टेक्निकली स्ट्रॉंग आणि एक वेगळ्या पद्धतीचा मांडण्याचा मी प्रयत्न केला आणि त्यासाठी त्या टीमचं खूप महत्त्वाचं योगदान होतं. आणि producer sir Mahesh sir, Shailesh sir यांचा खरंच मनापासून आभार मानतो की त्यामुळे सक्सेस पार्टी वर्कआउट होत आहे.
पण तुला विचारायचं होतं की आता हा दुसरा पार्ट नेमका काय असणार आहे, काय विचार केलाय कथेचा किंवा एकूणच विषयाचा?
हो, मोस्टली 2 करत असताना रिलेव्हंट नसतात, पण यावेळेस 2ला आम्ही पहिल्या कथेशी रिलेव्हंट असणाऱ्या गोष्टी, कारण त्यातूनच एक गोष्ट निर्माण होणार आहे. तर पहिला संपलेला नव्हता, तर आता दुसऱ्यामध्ये याच्याहूनही काय म्हणतात की काहीतरी गोष्टी रिलेव्हंट असणार आणि ती प्रथा चालूच राहणार. प्रथा संपलेला नाही आहे, प्रथा ही चालत राहणार.
अगदी. गौरव, अगदी तुला शेवटचा प्रश्न की चित्रपटात तुला बघून आम्हाला खूप आनंद झालेलाच आहे. आता तू हिंदीत दिसत होता, पण आता ती मालिका देखील संपलेली आहे, पण आता आम्ही छोट्या पडद्यावर तुला कुठे बघायचं, काय प्रयोजन आहे त्याचं?
मी सांगेन, लाईनअपला आहे काय प्रोजेक्ट, पण झालं की नक्की सांगेन. आता सध्या सांगता येणार नाही, पण आहे जरा.
हा, म्हणजे तू आम्हाला दिसणार हे नक्की.
हां, मग सिनेमा पण आणि इकडे पण. मी तुम्हाला मागे पण बोललो, मी सगळ्या माध्यमात काम करायला तयार आहे, मला फक्त काम करायचं आहे.
अगदी तुम्हा दोघांना आणि तुमच्या संपूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा. लवकरच याचा दुसरा, तिसरा, चौथा पार्ट येऊ, जसं निर्माते म्हणाले. पुन्हा एकदा या सक्सेस पार्टीच्या खूप खूप शुभेच्छा.